नमस्कार, रिपब्लिकन आवाज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघितलं जात असेल काल की दिवसभर प- पावसाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात होते. काही ठिकाणी पूरस्थिती आली होती. तसंच पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील काही परिसरामध्ये नागरिकांच्या घरामध्ये पाणी पाय बघितलं जाते. त्या धर्तीवरती दीपक श्रीवास्तव जे आहेत सामाजिक कार्यकर्ते, त्यांना देखील त्यांच्या परिसरामध्ये काही नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं. सामाजिक कार्यकर्ते दीपक श्रीवास्तव यांनी आपल्या स्वतःच्या रिक्षामधून काही नागरिकांना शाळेमध्ये राहण्याची व्यवस्था केली आणि त्यांच्या नाश्ता पाण्याची व्यवस्था केली. आपण दीपक श्रीवास्तव यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांनी कशा पद्धतीने या सर्व गोष्टीवर काम केलेलं आहे.
वर्ष झाले म्हणजे आज कमीत कमी वीस वर्ष झाले, वीस पंचवीस वर्ष मी कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. अनेक पक्षामध्ये काम केलं आणि आता पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षाचा मी काम करतो. <coughs> ज्यावेळेस पूर आला, ज्यावेळेस आपण बातमी पाहत होतो, तुम्ही बघितलं असेल पुण्यामध्ये रात्री तीन वाजता पाऊस सुरू झाला होता. म्हणजे तीन वाजता तिथं खूप लोकांना त्रास झाला, पा- पण प्रशासनाची काही मदत त्यांना भेटली नाही त्यावेळेस. प्रशासनाचं आव्हान वगैरे, इंटिमेशन वगैरे काही नव्हता. बरेच लोक त्रस्त होते. ते पाहून आपण तिथंही तसे अलर्ट झालो की इथं असं काहीतरी होणार आहे का. तर आपण स्वतः जाऊन तिथं ज्यावेळेस पाहणी केली सकाळी सकाळी, तर इथं सकाळी सहा वाजता कमीत कमी सहा सव्वा सहा वाजताच पाणीचं नदीच्या कडेने सुरू झालं आणि लोक पाणी येणार नाही म्हणून असं निघत नव्हते बाहेर घरातनं की पाणी पु- पुन्हा ते रिव्हर्स होऊन जाईल, पण तसं काही झालं नाही. पाणी याला आम्ही
काल आपण काम करत असताना ज्या अडचणींना आपण सामना केला त्यासाठी आपण महानगरपालिकेचे कर्मचारी असतील किंवा कोणाशी संपर्क साधून त्यांना मदत करण्यासाठी तुम्हाला सहकार्य करण्यासाठी त्यांना बोलवलं असेल, ते आले किंवा नाही आले?
नाही नाही, प- पालिकेचे किंवा प्रशासनचे टायमावर कोणच आलेलं नाही. ते डायरेक्ट ते आले तर दुपारनंतरच सगळे आले. आणि त्या अगोदर जे लोकांना गरज होती ट्रान्सफर करायची इकडनं तिथं त्यांना ट्रान्सपोर्टेशन, तर त्या गाडीची मदत आपण केली. आणि लोक इतके लवकर म्हणजे घाईघाईमध्ये बाहेर पडले की त्यांना म्हणजे चहा पाणी असं काय उपाशीच होते पोरं बाळं वगैरे, तर आपण चहा नाश्त्याचा बंदोबस्त केला आणि लोकांना शाळेमध्ये पोहोचवण्याचं काम केलं, यशस्वी पार पाडलो. तिथं काही लोक बळजबरी म्हणजे निघत नव्हते, घरात हेच होते सगळे, पण आपण त्यांनाही रिक्वेस्ट करून बाहेर काढलं, त्यांचं सामान वाहतूक करण्याची मदत केली. त्यांना मदत करायला कोण नव्हतं त्यावेळेस. प्रशासन त्यावेळेस आला त्यावेळेस म्हणजे लोकांनीच हे केलं, प्रशासनाची कुठल्याही प्रकारची मदत भेटली नाही.
एकंदरीत ह्या मा- सगळं आपण बघितलं की महानगरपालिकेचा अ, अशक्तपणा असेल किंवा त्यांनी कुठलंही काम दुर्लक्षित केलेलं आहे, त्या दुर्लक्षितपणाचा आपण काही निषेध व्यक्त करताय?
हो, नक्कीच. मी प्रशासनचं जे वेळेवर त्यांना जे ट्रीटमेंट मिळायची होती ते मिळाली नाही आणि लोकांनी स्वतःहूनच सगळं आपलं काय जे बंदोबस्त होता ते केलं. फक्त मदत एवढी मिळाली की दुपारच्या नंतर प्रशासनच्या वेळेस जे जेवण पोहोचवण्याचं काम आम्ही सुद्धा गेलो का आम्ही आम्ही केलं, कारण की त्यांच्याजवळ ट्रान्सपोर्टेशन पण नव्हतं टायमावर.
एक आता पावसाचे दिवस सुरू आहे, एक नागरिकांना आपण काय आव्हान?
मी नागरिकांना आवाहन करतो, असं आवाहन करतो की त्यांनी काळजी घ्यावी स्वतःची, कारण की प्रशासन <clears throat> हे तुमची मदत करणार नाही आहे. प्रशासनच्या भरोसे भरोसू नका, क- कार्यकर्त्यांचे वश- ब- भरोसे तुम्ही बसू नका, नगरसेवक, आमदार, खासदार त्यांच्या भरोशेवर बसू नका तुम्ही. जर तुम्हाला असं काय वाटतंय की थोडंफार तुम्हाला जाणीव होती की काय तर होणार आहे, म्हणजे आपको जब खतरा महसूस होता है, अगर थोड़ा भी महसूस, उसी समय आप अपना प्रिकॉशन खुद ले. म्हणजे तुम्ही स्वतःहून तुमची काळजी घ्या. तुमची काळजी करणारा सध्याला कुठलाही शासन प्रशासन नाही आहे, कारण की ही गव्हर्नमेंटच एवढी भ्रष्ट आहे की अजिबात अ, त्यांना लोक घालवायचे आहेत, कमी करायचे आहेत, वाढवायचे नाही आहेत. त्यांना त्यांचं रक्षण करायचं नाही, त्यांना म्हणजे मृत्युमुखी करायचं आहे त्यांना. त्यांना जीव वाचवण्याचं शासन प्रशासनचं कुठल्याही प्रकारचं असं काय काल दिसलं दिस दिसू आलं नाही आम्हाला.
आत्ताच आपण सामाजिक कार्यकर्ते दीपक श्रीवास्तव यांनी व त्यांच्या पक्षाने कशा पद्धतीने सा सामान्य नागरिकांसाठी मदत केली व बचाव कार्य त्यांनी कशा पद्धतीने केले, त्याचबरोबर दीपक श्रीवास्तव यांनी अ, शासन आणि प्रशासनाचा देखील मोठ्या तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलेला आहे, कारण की त्यांना वेळेवर कुठलीही मदत मदत पोहोचू शकली नाही. पण त्याच गोष्टीवरती त्यांच्या जे शासन प्रशासन मदत करू शकले नाही, त्याच पद्धतीने दीपक श्रीवास्तव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून सामान्य नागरिकांच्या मदतीला धावून आले. अशाच पद्धतीने ते इथून पुढे नागरिकांच्या मदतीला धावून येतील अशी अपेक्षा करतो.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.